माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माझा मतदारसंघच नाही परंतु पूर्ण solapur जिल्हा या कुठेही या अर्थसंकल्पात दिसला नाही की बाबा आपल्या जिल्ह्याला काय मिळालं. तर माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की आम्ही 11 पैकी 6 आमदार महाविकास आघाडीचे आलो, 2 खासदार आम्ही महाविकास आघाडीचे आलो. कदाचित ही भावना जर नसेल का की जेणेकरून आम्हाला निधीपासून वंचित ठेवलेलं आहे. जवळजवळ 700-800 कोटी रुपयाच्या रस्त्याची कामं गेल्या वर्षी चालू झाली. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम. आणि काम कोण करतंय अध्यक्ष महाराज? माजी आमदार. 2025-26 या वर्षाचा अर्थसंकल्प अर्थमंत्र्यांनी मांडला. माझ्या मतदारसंघामध्ये माझ्या मतदारसंघातील रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, ऊर्जा हे सारे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा होती, परंतु या अर्थसंकल्पामध्ये ही कुठल्याही पद्धतीची कामं मार्गी लागली नाहीत. माझ्या मतदारसंघातील आष्टी उपसा सिंचन योजना ही अपूर्ण अवस्थेत आहे. या उपसा योजनेसाठी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पाटबंधारे मंत्र्यांना भेटून 80% काम पूर्ण झाले, आता 20% काम उर्वरित पूर्ण होईल. शेतकऱ्याच्या भूसंपादनाचे पैसे दिले तर ही योजना विस्तारीकरण पूर्ण होईल अशी अपेक्षा होती, परंतु त्यालाही पैसा मिळाला नाही. शिरापूर उपसा सिंचन योजनेसाठी पैसे मागितले होते, त्याचंही काम 80% पूर्ण झाले, परंतु त्यालाही पैसे मिळाले नाहीत. माझ्या मतदारसंघामधील जे उर्वरित रस्ते आहेत ते रस्त्याचे अर्धवट कामं झालेली आहेत. ठेकेदार कामं बंद करून जवळजवळ 6 महिने 8 महिने झाले मोर्चे करतायत, आंदोलनं करतायत. शासन स्तरावरती माहिती घेतल्यानंतर असं समजलं की राज्यामध्ये जवळजवळ 47,000 कोटी रुपयाची देयकं ही शासनाकडे असून ठेकेदार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम बंद आंदोलन करतंय. आज काल राज्याच्या अर्थमंत्र्यांनी बांधकाम खात्यासाठी 19,000 कोटी रुपयाची तरतूद केली, परंतु 47,000चं दायित्व असताना, 47,000 कोटी रुपयाचं दायित्व असताना 19,000 कोटी रुपयाची तरतूद हे अर्थमंत्र्यांनी मांडलेल्या या अर्थसंकल्पात बांधकाम खात्यातल्या तरतुदीबद्दल न समजणारं कोड आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.